अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी करी केली जाते. हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. ही तिथी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार गणपती हे प्रथम पूजनीय दैवत आहेत. त्यानुसार सोमवारी म्हणजेच उद्या अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत पाळण्यात येणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत आणि विधिवत पूजा केल्याने व्यक्तींच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. या व्रताने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. गणेशांच्या केवळ नावाने चैतन्य, उत्साह आणि सकारात्मकतेचा संचार मनामध्ये, शरीरामध्ये आणि वातावरणामध्ये येत असते.
येत.
आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पू प्रथम पूजनाने केली जाते, कारण देवतांमध्ये श्री गणेशांना प्रथम पूजनीय स्थान दिलेले आहे. विघ्न संकटे दूर करण्यासाठी नेहमी गणपती बाप्पाला प्रार्थना केली जाते. तसेच या दिवशी काही सेवा व उपाय करून भाविक आपली इच्छापूर्ती करतात. असाच एक अतिशय प्रभावी उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या कार्तिकी संकष्टी चतुर्थी किंवा जिला गणाधीप संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते, या चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आपल्याला शत्रू जर बघा शत्रू पीडा असेल, शत्रू बाधा असेल तर ती दूर होईल आणि तुम्हाला चोवीस तासातच फरक देखील जाणवेल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर दिवाळी पाडव्यापासूनच कार्तिक महिन्याला सुरुवात होत असते. कार्तिक महिन्यातील धर्मकृत्यांमध्ये कार्तिक स्नान आणि दीपदान यांना विशेष असे महत्त्व आहे. हा संपूर्ण महिनाभर पहाटे लवकर उठून केल्या जाणाऱ्या नित्य स्नानाला कार्तिक स्नान म्हटलं जातं. या मासाला ऊर्जा बाहुल, कार्तिक अशीही नावे दिलेली आहेत. या मासातच थंडीची सुरुवात होऊन वृक्ष वारे वाहू लागते. धार्मिक ग्रंथानुसार कार्तिक महिन्यामध्ये सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे खूप शुभ आहे. विशेषतः गंगा, यमुना किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे खूप जास्त महत्त्व आहे. परंतु नदीपर्यंत पोहोचता येत नसेल तर घरी स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान करावे. कार्तिक महिन्यामध्ये स्नान केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, मानसिक शांती लाभते. कार्तिक स्नान केल्यामुळे मागील जन्माची पापे नष्ट होतात असे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. अनंत पुण्य मिळते. तसेच या महिन्यामध्ये केले जाणारे धार्मिक विधी, स्नान, दान आणि उपवास यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये आध्यात्मिक ऊर्जा देखील वाढते. त्यामुळे जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच एखाद्या पवित्र नदीवरती जाऊन स्नान करू शकता. नदीमध्ये असलेल्या पाण्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला असलेले दोष, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करत असते.
पण आता सगळ्यांनाच पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे घरच्या घरी अगदी साधे आणि सोपे उपाय करूनही आपण आपल्याला असलेले दोष, आपल्याला असलेली शत्रुपीडा, शत्रुबाधा आपण नष्ट करू शकतो. कारण आपल्या बा आजूबाजूला असलेली लोक, आपल्या मित्रपरिवारातील, आपल्या नातेवाईकांमधील अशा काही व्यक्ती असतात ज्या जळक्या वृत्तीच्या असतात. आपली प्रगती झालेली त्यांना देखवत नाही. वरवर जरी ते कितीही आपल्याशी गोड बोलत असले तरी त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी मत्सर, द्वेष, लोभ, हीन भावना असते. मग ही जी हीन भावना आहे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे प्रवाहित करत असते. यामुळेच आपल्याला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नाही. त्यामुळे आपलं मन कोणत्याही कामामध्ये लागत नाही. आपल्याला मानसिक त्रास होत असतो. आपली सतत चिडचिड होत राहते. अगदी त्याच प्रकारे जर ही व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेली तर ती गेल्यानंतर सुद्धा आपल्या घरामध्ये ती नकारात्मक ऊर्जा राहत असते आणि याचा परिणाम आपल्या घरातील वातावरणामध्ये होत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. म्हणून आपल्याला असलेले हे दोष, मग ते नजरदोष असतील किंवा शत्रुदोष असतील, शत्रुपीडा असेल किंवा आपल्या घरात असलेले वास्तुदोष असतील, तर तेही दोष किंवा ज्याही काही अडचणी आपल्या मार्गामध्ये येतात त्या दूर करण्यासाठी उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कुठेही जाण्याची तुम्हाला गरज नाही. अगदी घरच्या घरी सर्वांनी हा उपाय करू शकता. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येक आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता हे स्नान जे आहे तसं ब्रह्ममुहूर्तावरती करावं म्हटलं जातं, पण ब्रह्ममुहूर्तावरती शक्य नसेल तर किमान सूर्योदयापूर्वी करावं, तरच त्या स्नानाला महत्त्व आहे. पण घरातील वयोवृद्ध मंडळी असतील किंवा घरातील छोटी मुलं असतील ती सकाळी उठणार नाहीत, म्हणून मग किमान आठच्या आत त्यांना आंघोळ तुम्हाला घालायची आहे आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी उद्या पहाटे लवकरच उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची नाही, तर सगळ्यात अगोदर आपल्या घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढत असताना थोडंसं कोमटच काढायचं आहे. खूप का कडक पाण्याने आंघोळ करायची नाही, कारण बघा सांगितल्याप्रमाणे पवित्र नदीवरती जाऊन तुम्हाला स्नान करण्याला महत्त्व आहे. नदीमध्ये असलेलं पाणी हे थंडच असतं, पण एवढं थंड पाण्यामध्ये आंघोळ करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे कोमट पाणीच तुम्हाला आंघोळीसाठी घ्यायचं आहे आणि त्या कोमट पाण्याने आंघोळ करायची आहे. आता आंघोळीच्या आधी तुम्हाला एक उपाय देखील करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण अंगाला तुम्हाला पंचगव्य लावायचं आहे. पंचगव्य तुम्हाला जवळच असलेल्या किराणा दुकानाच्या सामानामध्ये किंवा स्वामी केंद्रामध्ये देखील सहज मिळू शकतं. हे पंचगव्य आपल्या अंगाला लावल्यामुळे आपल्याला असलेले दोष, नकारात्मकता नष्ट होते किंवा तुम्हाला जर संपूर्ण अंगाला लावणे शक्य नसेल तर हे चिमूटभर पंचगव्य तुम्ही प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर दर संकष्ट चतुर्थीला असेल, अमावस्या, पौर्णिमा तिथीना हे पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाकत चला. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल. आता आंघोळ करत असताना पण बरेच जण बघा चुकीच्या पद्धतीने आंघोळ करत असतात. तर निर्वस्त्र होऊन कधीही आंघोळ करायची नाही, कारण आपण आंघोळ केल्यानंतर आपल्या अंगावरच्या कपड्यातून खाली पडणारं जे पाणी असतं ते पाणी पिऊन आपले पूर्वज तृप्त होत असतात. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. उद्याच्या दिवशी देवपूजा तुम्हाला करायचीच आहे. श्री गणेशांची विधिवत पूजा करायचीच आहे. गणेशांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना नक्कीच तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करू शकता आणि हे नक्कीच करा. अथर्वशीर्षाचं पठण केलेलं पाणी हे जे आहे ते ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी तीर्थासमान मानून प्यायचं आहे. यामुळे देखील आपले सर्व दोष, आपल्यावरती येणारे संकट, विघ्न दूर होतात. त्याचबरोबर जर तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, तुमचं पटत नसेल तर उद्याच्या दिवशी एक अतिशय असा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तूप घ्यायचं आहे, तळ हातावरती घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याला एकत्र मिक्स करायचे आहे आणि हा जो टिळा आहे हळद आणि तुपाचा, हा टिळा तो श्री गणेशांना लावायचा आहे. त्यावरती तुम्हाला अखंड अक्षता देखील लावायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला जोडीने करायचा आहे. हात जोडून श्री गणेशांसमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमच्या नात्यामध्ये गोडवा यावा आणि आमच्यामध्ये जे काही वादविवाद आहेत, भांडणाची जी काही कारणं आहेत ती संपूर्णपणे नष्ट व्हावीत. यामुळे नक्कीच तुमच्या नात्यांमध्ये फरक पडेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर तुमची मुलं जर हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर उद्याच्या दिवशी एक पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि या नारळाचं तुम्हाला काय करायचं तर एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे. आणि हा नारळ जो आहे तो मुलगा बघा, जो मुलगा तुमच्या घरामध्ये हट्टीपणा करतो, ऐकत नाही किंवा ज्याला त्रास होतो त्या मुलावरून तुम्हाला हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत असा गोलाकार आकारामध्ये तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेत असताना तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत ते नारळ उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे ते जवळच असलेल्या श्री गणेशाच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करून यायचे आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, मुलांभोवती असलेली सर्व नकारात्मकता नष्ट होऊन त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.